नमस्कार मंडळी, राम राम. गावाला आहे आता आणि 15, 16, 17 तारीख सुट्टीचा दिवस आणि पावसानं खूप चांगलं केलं. बरेच दिवस पाऊस नव्हता आणि आता जो पाऊस आलाय ना, खूप खूप चांगलं केलं पावसानं. पावसानं चांगलं केलं. इकडं नानी आणि आई भांगलत्या आणि भात शेतीसुद्धा आपली बघताय. आता आपण हे तरवा लावलेला सगळा तुम्हाला व्हिडिओसुद्धा मी दाखवला होता आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या होत्या. बघा, कष्ट केलं तर शेतीमध्ये फळ आपोआप भेटतं, पण त्यासाठी कष्ट करण्याची आपली तयारी पाहिजे. जरी निसर्गानं आपल्यावरती कुठलं संकट आलं तरी त्यातनं पण आपल्याला तरून जाता आलं पाहिजे. हे आता बघताय समोर आपण भात लावलं होतं, अजून त्याला फुलं वगैरे यायचे आहेत. ते नंतर मी तुम्हाला त्याचा एक सेपरेट व्हिडिओ दाखवेल. इकडं बघा, पावसानं खूप चांगलं केलं. पाणी बघा साठलंय असं वावरातनी वगैरे. आणि ह्या पावसाची खरंच गरज होती. खूप दिवसापासनं इथला शेतकरी हे होता, प्रतीक्षेत होता या पावसाच्या. इकडं बघा, जे भात दिसतंय काळं तुम्हाला, ते तुळशी भात. आणि हे असं भांगलन चालले आता या. आपण जरा थोडा उशीरच झाला भांगलायला, कारण भांगलायचं तर मग पाऊस हे पाहिजे. तर खूप छान असं झालंय आता. आपण तर आता बघतोय. तर आता विषय रान चिकाट आहे, त्यामुळे याला पाणीच लागतं. पाणी असल्याशिवाय आपण हे करू शकत नाही. त्यामुळे आता पावसानं चांगलं केलेलं आहे. तर हो हो, पाऊस येतोय म्हणून तरी होतंय हे सगळ्या गोष्टी. आणि पावसानं खूप चांगलं काम केलं. खूप म्हणजे पडला ते बरं झालं. अगदी तुमच्या भुईमुंग असेल, मका असेल, या सगळ्या गोष्टींना मोर बघा ओरडतायत. थोडा थोडा का होईना पण पडतोय पाऊस गावाकडं. 2-3 दिवस चांगला थोडा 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 असा हा येतोय पाऊस. चला तर मग आता आपण ही बघा भात शेती आणि आता आपण निघूया. पावसानं बघा, पावसानं कशा गोष्टी घडतात, पाऊस किती महत्त्वाचा आहे हे बघा. पावसानं चांगलं आता पाणी पाणी झालेलं आहे. आय, येऊ का मी? चला, आता आपण जाऊया दुट्टी आता आपली दुसरी. पायाकडे बघितच. हां, गेले 1-1.5 महिना पावसानं चांगली उघडीप दिली होती. यायचं आपण एकदम बुरंगाट बुरंगाट, पण आता जरा पाऊस येतोय. आता हे पाणी साठलंय शेतात. चांगली गोष्ट झाली पावसामुळं. त्यासाठी म्हणलं थोडं या गावाकडचे अपडेट देऊया व्हिडिओद्वारे. अशी भात शेती चांगली फुलल्या आणि ही ज्यावेळेस शेतकऱ्याचं कष्ट नशीब म्हणजे म्हणतो ना आपण, शेतकरी कष्ट करतो आणि कष्ट ज्यावेळेस असं फळाला येतं, त्यावेळेस ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात आणि ह्या गोष्टी तुमच्यासमोर मांडणं मला गरजेचं वाटतं. कारण आपण जर बघितलं तर शेतातला भात आपल्या ताटात येतो.
तो काही लगेच येत नाही, तर त्याच्यामागे ही लय मोठी त्याच्यामागं कहाणी असते. तर ही कहाणी असं व्हिडिओद्वारे मांडण्याचा आम्ही प्रयत्न नेहमी करत असतो. म्हणून गावाकडच्या गोष्टी दाखवणं हा माझा छंद आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं. तुम्हीसुद्धा नक्कीच या गावाकडच्या आठवणीत रमून जाल. धन्यवाद.